मितभाषी, मनमिळाऊ, कुटुंब वत्सल, कुटुंब प्रमुख कैलासवासी निवृत्ती लक्ष्मण नेहरकर. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले या दुर्गम डोंगराळ म्हणून ओळख असलेल्या तालुक्यातील समशेरपूर हे अतिशय मागासलेले एक खेडेगाव आहे. या खेडेगावात नेहरकर कुटुंबात निवृत्ती यांचा जन्म अंदाजे एकोणीसशे पस्तीस साली झाला. गावामध्ये कुठलेही उत्पन्नाचे ठोक साधन नसल्याने तसंच शेती व्यवसाय प्रगत नसल्यानं उदरनिर्वाहासाठी गावाबाहेर किंवा शहराच्या ठिकाणी जाऊन काम करावे लागत असे. दरम्यानच्या काळात बिडी बांधण्याचे काम मोठ्या प्रमाणावर ग्रामीण भागात केले जात असत. निवृत्ती बाबा यांचे आईवडील देखील बिडी कामगार म्हणून काम करत. हे काम करत असतानाच लहानपणापासून मुंबई येथे त्यांचे आईवडील भांड्यांना कलई करण्याचे काम करत. या कामातून मिळणारे उत्पन्न व त्या उत्पन्नावरती आधारित रोजची दिनचर्या नेहरकर कुटुंबाची चालत असे. त्यांच्या आईचे नाव काशाबाई तर वडिलांचे नाव लक्ष्मण गेणू नेहरकर होय. बिडी कामगार म्हणून काम करत असताना कामगारांचे नेते म्हणून निवृत्ती बाबा पुढे उदयास आले. दैनंदिन खर्च भागवण्यासाठी निवृत्ती नेहरकर हे कायमच आपल्या कामात मग्न असत. त्या कामातून मिळालेल्या पैशांमध्ये त्यांनी मुलांना व भावांना शिक्षण दिले. सुरुवातीच्या काही दिवसांमध्ये डुबेरे, तालुका सिन्नर या गावात निवृत्ती बाबा यांनी त्यांच्या काकांच्या घरी शेळ्या वळण्याचे काम केले. त्यांना एक भाऊ, एक बहीण असे एकूण तीन भावंडे होते. विस्ताराने मोठे असलेले कुटुंब निवृत्ती बाबा यांनी आपल्या कौशल्याने जोपासले. भाऊ, बहीण व मुलं या सर्वांना शिक्षण देऊन योग्य ठिकाणी संसाराला लावून देण्याचे काम निवृत्ती यांनी केले. कुठल्याही गोष्टीची उणीव कुटुंबाला कधीही भासू दिली नाही. आपल्या प्रेमळ स्वभावाने सर्वांना एकत्रित बांधून ठेवण्याचे काम त्यांनी केले. मितभाषी, मनमिळाऊ, सर्वांना आपलेसे करणारा त्यांचा स्वभाव सर्वांनाच हवा हवासा वाटत होता. मात्र नियतीच्या काळात काही वेगळंच चाललेलं असतं. संगमनेर येथे दिनांक अठरा एप्रिल दोन हजार तेरा रोजी अल्पशा आजारानं त्यांचं निधन झालं. आज त्यांची उणीव प्रकर्षानं जाणवत आहे.